नमस्कार, मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कुडाळ या एम I D C एरियामध्ये आहोत आणि माझ्याबरोबर गोविंद सर आहेत की जे अ, बांबू प्रॉडक्टमध्ये काम करतात आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की अ, बांबू विकत घेतल्यापासून त्यांनी त्याच्यावर काय काय प्रक्रिया करतात आणि प्रक्रिया उद्योगात ते असल्यामुळं मला जाणून घ्यायला आवडेल की ते कशा पद्धतीने त्यांचं काम. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव गोविंद भाईडकर. अ, आपली ही कंपनी जिथे आपला बांबू डेपो आहे Kudal M I D सीमध्ये, याचं नाव आहे Bamboo Terminus.
काय? बरं बरं.
अ, याच्यामध्ये आपण बांबू रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत आणि मॅन्युफॅक् आपला जो ट्रीटमेंट प्लांट आहे हा येतो.
हं, हं, हं.
इथे आपण बांबूवरती प्रोसेसिंग केली जाते.
बरं. हं.
अ, यामध्ये आपण केमिकल जे दोन ट्रीटमेंट्स आहेत केमिकल यूज करायच्या, एक सी सी बी आहे आणि बोरिक बोरॅक्स आहे.
हं, हं.
सो बेसिकली हा व्ही पी आय टँक्स आहे आपला.
हं.
आपण ही प्रोसेस जी बांबू ट्रीटमेंट आहे ही व्ही पी आय टँकद्वारेच केली जाते.
हं.
यामध्ये दोन प्रोसेस येतात, डिपिंग आणि व्ही पी आय.
बरं. हं.
बेसिकली आपलं मटेरियल हे हार्ड आहे, त्याचा जो टेक्स स्ट्रक्चर्स आहे हार्ड असल्यामुळे केमिकल इम्प्रिग्नेट व्हायला प्रॉब्लेम्स येतात आणि आपलं हे मटेरियल साधारणतः एक पंचवीस ते तीस वर्ष एका कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्समध्ये राहणार आहे.
हं. हं. बरं. हं.
सो बेसिकली त्या व्यक्तीला किंवा त्या क्लायंटला काही प्रॉब्लेम येता कामा नये, युनिफॉर्म ट्रीटमेंट झाली पाहिजे याची आपण काळजी घेतो.
हं.
सो बेसिकली इथे आपण फक्त construction purpose related pressure use करतो. सी सी बी मोस्टली आपण प्रोव्हाइड करतो, boric borax depend on a client रिक्वायरमेंटनुसार provide करतो. सो या प्रोसेसमध्ये असं सांगितल्याप्रमाणे की हा शेतकऱ्यांकडून जेव्हा मटेरियल आपल्याकडे येतं त्याच्यानंतर रूट कटिंग होते, त्यानंतर ड्रिलिंग प्रोसेस होते. ड्रिलिंग प्रोसेस झाल्यानंतर आपण परत त्याच्यामध्ये सॉर्टिंग करतो क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार, त्यानंतर ट्रीटमेंट केली जाते.
बरं.
ट्रीटमेंट आपण कंप्लीट वन डे प्रोसेस असते. आणि व्ही पी आय ट्रीटमेंटचा एक फायदा असा आहे की आपण
म्हणजे सर यामध्ये बांबू घातले की अ, एक दिवसात ट्रीट होतात.
हा एक दिवसामध्ये आपण ट्रीटमेंट करतो.
बरं. कि किती तास?
म्हणजे टोटल हा पिरियड आहे लोडिंगचा, अनलोडिंगचा आणि ट्रीटमेंटचा, हा टोटल एक वन डेचा पिरियड आहे.
हं.
व्हॅक्युम सायकल आपण प्रॉपर करतो आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट सायकल्स असतात.
बरं बरं. बरं. हं.
त्यानुसार आपण या केमिकल त्याच्यामध्ये आपण eight to twelve K G per meter square हा प्रेशर यूज करतो रिगार्डिंग the प्रोजेक्टच्या रिक्वायरमेंटनुसार. ओके, सो बेसिकली आपले तीन कंपनीज आहेत. एक आहे ग्रीन गोल्ड टर्मिनल, ज्यामध्ये आपण हा मार्केटिंग प्लॅटफॉर्म आणि या कंपनीज बरोबर काम करतो. सेकंड आहे आपली Bamboo Terminus. So bamboo related जे वर्क्स आहेत ते आपण बांबू रिलेटेड प्रोडक्ट्स, त्याचे ट्रीटमेंट प्लांट्स हे त्यामध्ये येतं. हा आपला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे. आणि थर्ड आपला चिवा ब्रँड आहे, ज्या अंतर्गत आपण बांबू रिलेटेड जे वस्तू आहेत, प्रोडक्ट्स आहेत आणि आर्टिशन्सला घेऊन एक प्रीमियम लेवलचं काम करतो. आणि यामध्ये आपले तीन पार्टनर्स आहेत. एक मी स्वतः, ज्याचं नाव माझं नाव गोविंद बाईडकर, दुसरे आपले इन्व्हेस्टर्स आहेत अजित माडेश्वर, आणि थर्ड आहेत आपले आर्किटेक्ट आणि डिझायनर जे वेल नोन आहेत इंडियामध्ये, जॉर्ज जोएलचे. सो बेसिकली त्यांचं एक थर्टी इयर्स एक्सपिरियन्स आहे आणि त्याची जर्नी बा बांबूमध्ये साधारणतः ट्वेंटी इयर्स ते वर्क करतात आणि त्यांच्या एक्सपर्टीजने आपण चिवा ब्रँड्स आपण डेव्हलप करतो. सो बेसिकली आपल्या बांबू ट बांबू ट्रीटमेंट प्लांट्समध्ये bamboo poles, bamboo flattens, bamboo mats आणि विविध प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत ते ट्रीट होतात.
की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इकोसिस्टीम आहे, सप्लाय चेन मॅनेजमेंट आहे, तिथे मध्ये आपण शेतकऱ्यांकडून ते व्यापारी, एजंट्स यापर्यंत आपण एक सॉर्टेड मटेरियलचा माल घेतला जातो. म्हणजे हा जो आपण मानगा म्हणतो लोकल बांबू, सो इथे आपण सॉर्टिंग पद्धतीने घेतला जातो.
हं. हं.
कारण आणि जो आपला अदर दॅन सप्लाय आहे, ॲग्रिकल्चर सप्लाय, तिथे आपण जो अनसॉर्टेड मटेरियल आहे किंवा रिक्वायरमेंटनुसार तो पाठवला जातो.
हं. हं. नाही, अ, अ, तुम्ही जे म्हणता ना सर, सॉर्टिंग म्हणजे काय करता नेमकं? म्हणजे मटेरियल घेते वेळी?
हां, तर सॉर्टिंग म्हणजे कसं असतं की आमचे जे क्लायंट्स आहेत ते मोस्टली आर्किटेक्ट्स आहेत, कन्स्ट्रक्शन रिलेटेड काम करणारी लोकं आहेत.
हां हां हां
सो त्यांना एक स्टँडर्ड साईजमध्ये आणि त्यांना एज ऑफ मॅन्युफॅक्चरिंग व्हावी यासाठी मटेरियल लागतं.
बरं. हं. बरं. हं.
मग त्यांना एक युनिफॉर्म डाया लागतो, मटेरियल स्ट्रेट लागतं, तिथं वॉल थिकनेस पण त्याचा स्पेसिफिक असतो, सॉलिडिटी चेक करतात किंवा मटेरियलमध्ये त्यांना मुंगी लागलेली असता कामा नाही, टर्माइट बोर इफेक्टेड असता कामा नाही, म्हणजे क्वालिटी पॅरामीटर्स चेक करूनच मटेरियल घेतलं जातं.
हं. हं. बरं बरं. हं.
सो बेसिकली इथे जेव्हा मटेरियल येतं फार्मर्सकडून सॉर्टिंग करून, ते त्या आल्यानंतर आपण पहिली रूट कटिंग करतो.
बरं. हं. हं.
ते रूट कटिंग म्हणजे हे जे आपण रूट्स असतात ते मशीनद्वारे कट केले जातात.
हं. म्हणजे मागचा भाग कट करता का तो? हां, बरं.
हां, मागचा पार्ट कट केला जातो. त्यानंतर सेकंड आपली ड्रिलिंग प्रोसेस होते.
हं.
ड्रिलिंग म्हणजे ईच नोडमध्ये आता हा ट्रीटेड पोल्स आहे, हां, हा ग्रीन पोल्स आहे, इथे तुम्हाला मी दाखवू शकतो.
हं. हां. बरं बरं. हां. हं.
या ग्रीन पोल्समध्ये तुम्ही बघा, इथे ईच अल्टरनेट नोड म्हणजे त्याच्या अपोजिट साईडला आपण ड्रिलिंग करतो, कारण केमिकल थ्रू आउट प्रोसेस होण्यासाठी.
हं. बरं बरं.
सो बेसिकली हा कंटिन्यू जेवढे नोड्स आहेत तेवढ्या नोड्सला आपल्याला ड्रिलिंग करावी लागते.
हं. बरं.
से तुम्ही हे मटेरियल
म्हणजे ड्रिलिंग करण्याचा उद्देश काय सर?
ड्रिलिंग करण्याचा उद्देश असा की बांबूमध्ये हॉलोनेस असतो. सो केमिकल इन आउट म्हणजे त्याचा इंटरनल सरफेस आणि आउटर सरफेस यामध्ये कम्प्लीट ते प्रोसेस होण्यासाठी, इंटिग्रेट होण्यासाठी आपण केला जातो.
बरं. हं. हं.
सो बेसिकली केमिकलमध्ये आपण दोन प्रोसेस करतो. आपला हा सगळा व्ही पी आय ट्रीटमेंट म्हणजे व्हॅक्यूम प्रेशर इम्प्रिगेशन प्लांटमध्ये आहे.
ठीक आहे.
हां, याची बारा फीट आणि याची स्पॅन आहे हा सिक्स टू एट इंच त्याची स्पॅन असते.
बरं.
सेकंड आपल्याकडे तिथे जायजंटसचा पण फ्लॅटन आहे आपल्याकडे अवेलेबल, त्याची स्पॅन एक एट फीट असते.
हे मधली पट्टीची साईज म्हणता का?
हां, जो विड्थ असते ना, विड्थ, तो विड्थ बेसिकली आपली वन फीट प्लस असते आणि जी लांबी असते ती आपली आठ फूट असते.
हां हां वेळ हां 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 हां. हं. आठ.
आता हा जो आपला कम्प्लीट स्टॉक आहे हा तुम्ही बघू शकता, हा मुळी बांबू म्हणजे फ्लॅटन, मॅलाकोना बॅसिफेराचा फ्लॅटन्स आहे आपल्याकडे.
हं. बरं बरं.
आणि हा मोस्टली आपण एक डेकोरेशन, फेन्सिंग, रुफिंग या सगळ्या गोष्टींसाठी वापरू शकतो आणि करंटली आपण वापरत आहोत.
हं.
सो बेसिकली हा बोरिक बोरॅक्स ट्रीटेड आहे आणि करंटली हा जो आहे हा बोरिक बोरॅक्स ट्रीटेडच आहे.
हं. हा पण बोरिक बोरेक्समधनंच आहे.
हा बोरिक बोरॅक्स आहे, पण आता क्लायंटची रिक्वायरमेंट आहे की त्यांना हा एक्सटेरियरमध्ये यूज करायचा आहे.
बरं
सो बेसिकली आता करंटली आम्ही याला आता बोरिक बोर सीसीबी ट्रीटमेंट देतोय, कारण हा एक्सटेरियरमध्ये यूज होणार आहे.
बरं. हं, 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 हं.
म्हणजे अ, मला असं म्हणायचं आहे सर, अ, म्हणजे अ, त्याचं लाईफ वाढतं की काय वाढतं नेमकं हे केल्यामुळे?
अ, कसं आहे की सी सी बी आहे, याच्यामध्ये फिक्सिंग एजंट हा कॉपर यूज करू. सी सी बी म्हणजे copper chromium boric borax.
हं. हं, हं.
So copper हा फिक्सिंग एजंट म्हणून काम करतो. सो को केमिकल होल्ड करतो.
बरं.
तर बेसिकली तुम्ही जेव्हा एक्सटेरियरमध्ये यूज करता, जसं कोकणसारखं रिजन आहे किंवा आम्ही गोवाजला सप्लाय करतो हॉटेल रेस्टॉरंटला, तिथे मान्सून सायकल्स खूप असतात.
हां, हां. हं.
तर मान्सूनमुळे काय होतं आहे की बेसिकली हे प्रिझर्वेटिव्ह आहे.
हं.
केमिकल इन the sense म्हणजे काय करतं की आपण बांबूची लाईफ फक्त एक्सटेंड करतो.
हं.
म्हणजे जो बांबू तुमचा नॅचरल बांबू दोन ते तीन वर्षात खराब होतो, तो आम्ही पंचवीस ते तीस वर्ष त्याला लाईफ नेतो त्याची.
हं. बरं.
सो बेसिकली पंचवीस तुम्ही लोक म्हणणार की तुम्ही बांबू एकदम प्रिझर्व करता, मग त्याची लाईफ पुढे त्याचं विघटन कसं होणार? तर जेव्हा ते केमिकल त्याची एफिशियन्सी कमी होऊन जाते, सो बेसिकली तो परत नॅचरल फॉर्ममध्ये येतो आणि त्याला परत टर्माइट बोरर होऊन तो डिकम्पोज होऊन जातो एन्व्हायरमेंटमध्ये.
हं, हं, हं. हं.
सो त्याला काही हानिकारक होऊ शकत नाही.
बरं.
बेसिकली आपण एक सस्टेनेबल बिल्डिंग मटेरियल प्रोव्हाइड करतो आहे क्लायंटसाठी किंवा एक इकोसिस्टमसाठी.
हं, हं. हं, हं. बरं.
हो.